मराठी भगवद्गीता अध्याय एक श्लोक तीन. पश्यतां पांडुपुत्राणामाचार्य महती चमुमः व्यूढां द्रुपदपुत्रेण तव शिष्येन धीमता. म्हणजे हे आचार्य, तुमचा बुद्धिमान शिष्य द्रुपदपुत्र याने कौशल्याने रचलेली ही विशाल पांडव सेना पहा. तात्पर्य, राजधुरंधर दुर्योधनला आपले श्रेष्ठ ब्राह्मण सेनापती द्रोणाचार्य यांच्या चुका दाखवून देण्याच्या होत्या. द्रौपदीचे पिता द्रुपद यांच्याशी द्रोणाचार्यांचे राजनैतिक कारणावरून भांडण झाले होते. या भांडणाचा परिणाम म्हणून द्रुपदने एक मोठा यज्ञ केला. त्यामुळे त्याला द्रोणाचार्यांचा वध करू शकेल अशा पुत्राची प्राप्ती झाली. द्रोणाचार्यांकडून याची पूर्ण जाणीव होती आणि तरीसुद्धा उदार ब्राह्मण या नात्याने त्यांनी आपल्याकडे सैनिकी शिक्षण प्राप्त करण्यासाठी सोपविण्यात आलेल्या द्रुपदपुत्र धृष्टद्युम्नला स्वतःकडील सर्व प्रकारच्या युद्धकला शिकवण्यात मुळीच संकोच केला नाही. आता कुरुक्षेत्रावरील युद्धभूमीमध्ये धृष्टद्युम्नने पांडवांची बाजू घेतली होती. त्याने द्रोणाचार्यांकडून प्राप्त केलेल्या युद्धकलेनुसार पांडव सेनांची व्यूहरचना केली होती. द्रोणाचार्यांनी युद्ध करतेवेळी कोणत्याही प्रकारची तडजोड न करता दक्ष राहावे म्हणून दुर्योधनने त्यांची ही चूक त्यांना लक्षात आणून दिली. यावरून त्याला हेही दाखवून द्यायचे होते की पांडव हे द्रोणाचार्यांचे प्रिय शिष्य असल्यामुळे पांडवांविरुद्ध युद्ध करताना कोणत्याही प्रकारचा पक्षपात करू नये. विशेषतः अर्जुन हा त्यांचा बुद्धिमान आणि सर्वात प्रिय शिष्य होता. अशा प्रकारचा सौम्यपणा युद्धात पराभूत होण्यास कारणीभूत ठरू शकतो असेही दुर्योधनने सूचित केले. असेच मराठीमध्ये भगवद्गीता ऐकण्यासाठी फॉलो व सबस्क्राईब करा.